नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजचा गुरुवारपासून एकशे एक्कावन्न वर्षानंतर पहिल्यांदाच या पाच राशींवर बसणार स्वामींची कृपा. या पाच राशींची लागणार लॉटरी. पुढील अकरा वर्ष असेल राजयोग. चला तर मग पाहूया अशा कोणत्या पाच राशी आहेत त्यांना स्वामींचा आशीर्वाद मिळणार आहे. आज श्री स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद पाच राशींवर होणार असून या राशीतील लोकांना प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. यांचे खूप दिवसापासूनचे जे काही ज जमिनीचे व्यवहार रखडलेले होते त्याचा निकाल आज या राशीतील लोकांच्या बाजूने होणार आहे. यांचे उसनेवार दिलेले पैसे आजच्या दिवशी परत मिळतील. स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांना त्यामध्ये उज्ज्वल यश प्राप्त होईल. बेरोजगार तरुणांना नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध होतील आणि या संधीचे ते सोनं देखील करतील. नोकरीनिमित्त परदेश दौरा होईल, त्यामुळे त्यामध्ये त्यांना यश देखील मिळेल, देखील संपादन होईल. विवाहात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन विवाह योग जुळून येतील. आरोग्याच्या बाबतीतही सर्व समस्या दूर होऊन आरोग्य चांगले राहील. आजच्या दिवशी नवीन चालू केलेला उद्योग नक्कीच प्रगतीच्या दिशेने वाटचाल करेल. एकूणच आजचा दिवस या पाच राशीतील लोकांसाठी उत्तम असेल. उर्वरित राशींसाठी आजचा दिवस काहीसा मध्यम स्वरूपाचा देखील असेल. चला तर मग जाणून घेऊयात कसा असेल आजचा दिवस. मेष राशी. आरोग्यविषयक प्रश्नामुळे कदाचित तुम्हाला अशांतीचा समा सामना करावा लागेल. आज घरातून बाहेर जाताना मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन निघा, यामुळे तुम्हाला धन लाभ होऊ शकतो. पोस्टाच्या माध्यमातून आलेला संदेश संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा दिवस असेल. तुमचा किंवा तुमची जोडीदार आज एक तुमच्यासाठी देवदूतच होऊन येणार आहे. या क्षणाचा आनंद लुटा. तुमच्या भागीदाराशी काही व्यवहार करणे, त्यांच्याशी बोलणे कठीण होऊन बसेल. आज तुम्ही एखादा तारा असल्यासारखे वागा, परंतु फक्त कौतुकास्पद ठरतील अशाच गोष्टी करा. लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधलेल्या असतात. तुमचा किंवा तुमचे जोडीदार हे आज सिद्ध करेल. वृषभ राशी. चार भिंती बाहेरील खेळाचे तुम्हाला आकर्षित करतील. ध्यानधारणा आणि योगाचा तुम्हाला फायदा होईल. आपली गुंतवणूक आणि भविष्यातील ध्येयाबद्दल गुंतता बाळगा गुप्तता बाळगा. अभ्यासाच्या वेळी देखील बाहेरील उपक्रमात भाग घेण्याचा अतिरेक केल्याने पालकांच्या रोषास कारणीभूत व्हावे लागेल. करिअर नियोजन हे खेळा इतकेच महत्त्वाचे आहे. आपल्या पालकांना खुश करण्यासाठी आप अभ्यास आणि खेळ यांचा समतोल साधा. मैत्रीचे गाढ जिवलग मैत्रीत रूपांतर झाल्याने त्या जोडीदाराशी प्रण प्रणयराधन कराल. विद्यार्थ्यांना आजचा दिवस चांगला जाईल. परीक्षेत त्यांना चांगले गुण मिळतील.
आज तुम्ही एखादा तारा असल्यासारखे वागा, परंतु फक्त कौतुका कौतुक कौतुकास्पद ठरतील अशाच गोष्टी करा. तुमच्या शृंगारिक वैवाहिक आयुष्यात तुम्हाला आज एक बदल जाणवणार आहे. मिथुन राशी. पुढची रास आहे मिथुन राशी. आणखी आशावादी राहण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करा. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास आणि परिवर्तनशीलता, लवचिकता वाढेल. पण त्याचवेळी भीतीपोटी चिंतेमुळे निर्माण होणाऱ्या द्वेषमूलक वैरभावाचा त्याग करा. तुम्ही आज तुमचे पत्ते व्यवस्थित टाकलेत तर अतिरिक्त रोख रक्कम कमावू शकेल. परदेशस्थ नातेवाईकांकडून मिळालेला भेटवस्तूमुळे तुम्हाला आनंद मिळेल. आज तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीकडे तुमच्या भावना व्यक्त करण्यास अपयशी ठराल. तुम्हाला आता तुमचा शृंगारिक कल्पनाशी स्वप्ने पाहण्याची गरज नाही. आज त्या कदाचित प्रत्यक्षात येणार आहेत. हाती घेतलेले बांधकाम आज तुमच्या अप अपेक्षेप्रमाणे समाधानकारकरित्या पूर्ण होईल. तुमच्या काहीशा उदासवाण्या वैवाहिक आयुष्यावरून तुमचा जोडीदार तुमच्यावर भडकेल. कर्क राशी. इतर अनेक तुम्हाला स्वप्ने आणि शोधून काढण्याचा प्रयत्न काही अशा लोक हो लोक होईल. तुमच्या स्वप्नातील स्त्रीशी आज तुमची भेट भाग तुमचा आनंद गगन मावणार नाही. तुमचे हृदय धडधडेल. आपल्या करील महत्त्वाचा महत्त्वाचा बदल काही कालांपासून आपला विचार अंमलात आणावयास नाही. तुमचे व्यक्तित्व असे आहे की तुम्ही जास्त लोकांबद्दल भेटले आहात. तुम्ही चिंतित विचार करत करता आणि नंतर आपल्यासाठी वेळ काढण्याचा प्रयत्न करता. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप उत्तम आहे. आज तुम्हाला तुमच्यासाठी अनेक वेळा आज तुमचा जोडलेला रिवार्डचा बटन थांब दाबणार आहे आणि तुमचं पक्ष दिवसातलं प्रेम आणि रोमांच जागा होणार आहे. सिंह राशी. ठळक गोष्टी तुमच्या मन सज्ज तुमच्या मनात सज्ज होणार आहे. या राशीतील काही लोकांना आज संतान पक्ष आर्थिक लाभाची अपेक्षा आहे. आज तुम्हाला आनंदावर गर्व वाटेल. अभ्यासाच्या सुरुवातीला देखील बाहेरील उपक्रमात भाग अतिशय रेख केल्याने पालक कारणीभूत व्हावेत. करिअर मार्केट हे खेळा इतकेच आहे. आपल्या पालकांना खुश खुश होईल. अभ्यास करण्यासाठी आणि गेल खेळ समतोल साधा. अनोखा नवा रोमांस तुमचा उत्साह वाढवणारा आणि तुमचा मूड उल उल्हसित करता असेल. तुमची कल्पकता, कलात्मकता हर गेल्याची तुम्हाला कळेल आणि तुम्हाला निर्णय घेण्यासाठी कमाल कमाल जड जाईल. खरेदी मोहीम आणि अन्य कामकाजात तुमचा दिवसभरातील वेळ खर्च होईल. तुमच्या वैवाहिक कन्या राशी तुमचा दुर्दैव दुर्दम्य आत्मविश्वास आणि कामाची सुटसुटीत वेल यामुळे आज दिवसभरात विश्रांती घेण्यास वेळ मिळेल. या राशीतील काही लोकांना आज संतान पक्षाकडून आर्थिक लाभ होण्याची अपेक्षा आहे. आज तुम्हाला आपल्या मुलांवर गर्व वाटेल. इतरांवर प्रभाव टाकण्याची क्षमता तुम्हाला बक्षीस मिळवून देईल. तुमच्या प्रिय व्यक्तीला समजून घ्या. महत्त्वाच्या जमीनविषयक व्यवहार आणि कर करमणुकीच्या प्रकल्पामधील अनेक लोकांचे समन्वय वयन करण्यास सध्याची स्थिती तुमच्यासाठी उत्तम आहे. तुमचे चुंबक सदृश्य सदा हसतमुख प्रसन्न व्यक्तिमत्व आणि वागणे इतरांचे हृदय जिंकून जाय घेईल. तुमचे असणे हे तुम त्यांच्या किंवा तिच्यासाठी किती मौल्यवान आहे हे तुमच्या किंवा तुम तुझी तुमचा किंवा तुझी जोडीदार आज तुमच्यासमोर व्यक्त शब्दात व्यक्त करेल. तूळ राशी, आजच्या दिवशी तुम्ही चैतन्याने भरले असाल तरी तुमच्याबरोबर असायला हवी अशा व्यक्तींची कमतरता तुम्हाला नक्कीच जाणवेल. तुमचे वाचलेले धन आज तुमच्या कामी येऊ शकते, परंतु यासोबतच यांच्या जाण्याचे तुम्हाला दुःखही होईल. तुमच्यापैकी काही जण दागिने दागदागिने खरेदी कराल किंवा गृह उपयोगी वस्तू खरेदी संभवते. प्रेम प्रकरण दोलायमान होऊ शकते. अतिशय गरजेच्या वेळी चपलाईने कृती करण्याच्या तुमच्या क्षमतेमुळे तुमचे कौतुक होईल. आज पूर्ण दिवस तुम्ही रिकामे राहू शकतात आणि टी व्हीवर बरेच सिनेमा किंवा प्रोग्राम पाहू शकतात. तुमचा जोडीदार तुमच्या नाजूकपणाला गोंजारपणा आहे, त्यामुळे तुम्हाला परमानंद लाभणार आहे. वृश्चिक राशी, आजच्या दिवशी तुम्ही आराम करू शकाल. शरीराला तेलाने मसाज करून तुमचे स्नायू मोकळे करा. तुमच्या माता पक्षाने आज तुम्हाला धनलाभ होण्याची पूर्ण शक्यता आहे. तुमचे मामा किंवा आजोबा तुमची आर्थिक मदत करण्याची शक्यता आहे. गृहशांतीसाठी शुभ आणि पवित्र दिवस. प्रेम प्रकरण थोडेसे कठीण असेल. तुम्ही केलेल्या एका जा एका चांगल्या कृतीमुळे कामाच्या ठिकाणी असलेले तुमचे शत्रू आज मित्र होतील. दिवसाची सुरुवात जरी थोडी थकणारी राहील, परंतु जसे जसे दिवस पुढे जातील तुम्हाला चांगले फल मिळायला लागतील. दिवसाच्या शेवटी तुम्हाला आपल्या आपल्यासाठी वेळ मिळू शकेल आणि तुम्ही कुणी जवळच्या सोबत भेट करून या वेळेचा सदुपयोग करू शकाल. तुमच्या जोडीदाराची प्रकृती काहीशी खालावेल. जीवन सुखी करण्यासाठी प्रयत्न करा, त्याचे आज आजच्यापेक्षा चांगले परिणाम तुम्हाला पटतील. धनुराशी, देणगी आणि धर्मदाय कामामध्ये स्वतःला गुंतवा, त्यातून तुम्हाला मनशांती लाभेल. आर्थिक रूपात आज तुम्ही बरेच मजबूत असाल. ग्रह नक्षत्राच्या चालीने आज तुमच्यासाठी धन कमवण्यासाठी बरीच संधी मिळेल. आपल्या जीवनसाथीच्या सहवासात आराम, मोकळेपणा आणि प्रेमाच्या अनुभूतीचा शोध घ्या. दोघांमधील निखळ स्पष्ट समजूतदारपणामुळेच तुम्ही तुमच्या पत्नीस भावनिक आधार देऊ शकाल. किरकोळ आणि ठोक व्यापारासाठी चांगला दिवस आज तुमच्या जवळ जवळील उत्तम संकल्पना आणि तुम्ही केलेला कृती यामुळे तुमच्या अपेक्षाही बाहेर तुम्हाला फायदा होईल. तुम्ही आयुष्यात आल्याने तुमच्या जो तुमचा जोडीदार स्वतःला नशीबवान समजते आहे. या क्षणाचा पूर्ण आनंद घ्या. मकर राशी. स्वतःबद्दल छान वाटावे अशा गोष्टी घडण्याचा एकदम अद्भुत दिवस. जसे तसे तर आपला पैसा दुसऱ्यांना देणे कुणाला आवडत नाही, परंतु आज तुम्ही कुणी गरजूला पैसे देऊन आनंदाचा अनुभव कराल. घरातील आयुष्य शांततापूर्ण आणि मोहक असेल. तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठी तुमची प्रिय व्यक्ती काहीतरी करेल. कार्यालयातील वरिष्ठ तसेच सहकारी यांच्या पाठिंब्यामुळे तुमचे मनोधैर्य वाढेल. या राशीतील जातकांना आज रिकाम्या वेळेत अत्याधिक पुस्तकाचे अध्ययन केले पाहिजे. असे करण्याने तुमच्या बऱ्याच समस्या दूर होऊ शकतात. आज तुम्हाला जाणीव होईल की लग्नाच्या वेळी जी वचनं दिली होती ती सगळी खरी होती. तुमचा तुमचा जोडीदार ही खरंच सॉलिड आहे. खूप कुंभ राशी. मित्र तुमच्या खुल्या मनाची आणि सहनशक्तीची परीक्षा पाहतील, पण तत्वांना शरण न जाता विवेकी निर्णय घेण्याची खबरदारी घ्या. या राशीतील विवाहित जातकांना आज सासरच्या पक्षाकडून धनलाभ होण्याची शक्यता आहे. बऱ्याच कालावधीपासून तब्येत बरी नसलेल्या नातेवाईकाला भेटा. आपल्या प्रेमात कोणीही फूट पाडू शकणार नाही. व्यावसायिकांना चांगला दिवस. व्यावसायिकांच्या निमित्ताने आखर आखडलेली तातडीची प्रवास या लाभदायक आणि सकारात्मक फल देणारा ठरेल. आज कुठल्या सहकर्मी सोबत तुम्ही संध्याकाळच्या वेळी वेळ घालू शकता. तथापि शेवटी तुम्हाला शेवटी वाटेल की तुम्ही त्याच्यासोबत वेळ खराब केला. आजच्या दिवसाची संध्याकाळ ही तुमच्या जोडीसमवेत व्यतीत केलेली सर्वोत्तम संध्याकाळ असेल. मीन राशी. चार भिंतीबाहेरील खेळाचे तुम्हाला आकर्षित करतील. ध्यानधारणा आणि योगाचा तुम्हाला फायदा होईल. आजचा दिवस जगून घेण्याच्या आणि करमणुकीतील करमणुकीवर अतिखर्च करण्याच्या आपल्या स्वभावाच्या परीक्षण करा. घरगुती काम क कंटाळवाणी होतील आणि मानसिक तणावाला नियंत्रण देणारी असतील. नैसर्गिक सौंदर्याने आज तुम्ही भारावून जाण्याची शक्यता आहे. काही काळ आपण केवळ स्वतःच्या जीवावरच काम खेचून नेत आहात असे चित्र असेल. सहकारी सहयोगी तुमच्या मदतीस येतील, पण फार काही मदत हो देऊ शकतील असे ज दिसत नाही. आज जीवन साय जीवनसाथीसोबत वेळ घालवण्यासाठी तुमचा जवळ पर्याप्त वेळ असेल. तुमच्या प्रेमाला पाहून आज तुमची प्रेमी आनंदित होईल. थोडेसे अधिक प्रयत्न केले तर आजचा दिवस तुमच्या वैवाहिक आयुष्यातील एक उत्तम दिवस असेल.
अशा प्रकारे आज आपण पाहिलं आजचा गुरुवारपासून एकशे एकावन्न वर्षानंतर पहिल्यांदाच या पाच राशींवर बसणार स्वामींची कृपा. या पाच राशींच्या लागणार लॉटरी. पुढील अकरा वर्ष असेल राजयोग. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.